नमस्कार आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो आज आठपाडी मध्ये वैभवदादा पाटील यांनी कार्यकर्त्यांना बोलवून एक बैठक घेतलेली आहे त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली आपण त्यांच्याशी सविस्तर जाणून घेऊ आजची जी बैठक होती कशासाठी बैठक होती आणि काय या बैठकीमध्ये चर्चा झाली विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना भेटावं त्यांना पुन्हा एकदा ऊर्जा त्यांना द्यावी आणि सगळ्यांनी काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं धन्यवाद व्यक्त करावं यासाठी खरं तर मी आजची इथं बैठक घेतली होती त्यानिमित्तानं पत्रकारांना सामोरं जावं पत्रकारांशी हितबूच करावं जी आपली भूमिका निवडणुकीच्या वेळी होती की या मतदारसंघातून जो मतदारसंघाचा शाश्वत विकास व्हायला पाहिजे होता किंवा काय तर विकासामध्ये जो बॅकलॉग आहे तो भरून संदर्भात काय जे आपल्या डोक्यामध्ये संकल्पना होत्या तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून जरी नाही आलो असलो किंवा ईव्ही आपल्याला एवढा तोटा झाला जरी असला तरी परंतु आपण लोकांच्या संपर्कात राहणं त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणं त्यांना बळ देणं आणि पुन्हा एकदा नव्या उमेदीनं उभा राहणं ही भूमिका घेण्याच्या निमित्तानं किंवा सांगण्याच्या निमित्तानं आज आम्ही इथे प्रश्न करतो स्थानिक स्वराज्य संस्था आता येत आहेत निवडणुका येत आहेत या निवडणुकाकडं कसं बघताय स्वतंत्र लढण्याचा विचार आहे की इथल्या कोणाला तरी सोबत घेऊन लढणार नाही असं आत्ता तर आमची अशी भूमिका आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय पवार पक्ष या पक्षाच्या वतीनं इथल्या सा सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आमच्या निवडणुका आम्ही लढायचं अशी आम्ही भूमिका घेतली आणि ती भूमिका घेऊन आम्ही आता पुढे जातो अजून आता मतदारसंघाचे म्हणजे जिल्हा पंचायत पंचायत समितीच्या मतदारसंघाची रचना होणं त्याच्यामध्ये आरक्षण पडणं आणि मग त्यानंतर इलेक्टिव मेरिटवरती उमेदवार कोण असतील त्या हिशोबाने काय पुढं गोष्टी करायला लागल्या तर त्यावेळेचा प्रश्न त्या त्यावेळी पण आता तरी आमची भूमिका आहे की आठपाडी नगरपंचायत असेल किंवा इथल्या आठपाडी तालुक्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका या पूर्ण ताकदीनिशी आपण आपल्या पक्षाचे होते त्या आपण विचार करतो ज्या पद्धतीनं विट्याची नगर परिषद असेल तुम्ही देशामध्ये तिला एक म्हणजे मेरिटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला तसं आठवडीच्या बाबतीमध्ये या दृष्टीकोनातनं बघताय का नक्कीच बघतो आहे आणि मी इलेक्शनच्या वेळीसुद्धा एक ब्ल्यू प्रिंट द्यायचा प्रयत्न केला होता की ज्या पद्धतीनं विटाश्वर आज सगळ्या गोष्टीमध्ये नंबर एकला आम्ही आणायचा प्रयत्न केला मी तिथले नागरिक असते सगळ्यांचं त्याच्यामध्ये श्रेय तसं इथल्या लोकांची मानसिकता सुरुवातीला बदलणं आणि त्यांना आश्वासक एक नेतृत्व म्हणून पुढे येणं आणि इथल्या सगळ्या स्थानिक नेत्या मंडळीचे आपले विचार धालेल किंवा ज्यांना वाटतं की आटपाडीचा नंबर एक आला पाहिजे अशी सकारात्मक विचाराची सगळे त्यांना बरोबर घेऊन आटपाडीचा आमूलाग्र बदल कर नाटपाडी शहराचा नुसतं म्हणण्यासाठी शहर आहे पण तिथं सगळ्या फॅसिलिटी किंवा एकंदरीत फिरताना आपल्या लक्षात येत असं की अगदी ग्रामपंचायतीपेक्षा वाईट अवस्था आज या नागपा शहराची आहे तर ही बदलण्याच्या दृष्टिकोन नक्की आपल्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे आणि नक्की तुम्हाला लक्षात येईल की पुढच्या काय कालावधीमध्ये ती ब्ल्यू प्रिंट घेऊनच आम्ही इकडे प्रचाराला किंबवना लोकांच्या जायचा आम्ही विचार करतो सहकार क्षेत्रातली कामगिरी बघितली तर आपलं काम, काम उत्कृष्ट आहे अशाच सहकार क्षेत्रामध्ये आटपाडी तालुक्यात नव्यानं काय राबवण्याचं प्रयत्न आहेत का किंवा काही योजने आहेत का योजना योज अशा मी तुम्हाला पाठीमाग श्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं आपण या भागामध्ये एक शैक्षणिक संकुल उभा करतोय त्याची उभारणीचं काम आता आपण सुरू करतोय भविष्यामध्ये इथं सहकार क्षेत्र असेल किंवा पब्लिक लिमिटेडमध्ये असेल एखादा जागरी पावडर्स युनिट असेल किंवा एखादी इंडस्ट्री चांगली असेल की तिथं शेकडो लोकांना त्यांच्या हाताला रोजगार निर्मितीच्या हिशोबानं आपण काय मदत करू शकतो का ह्या हिशोबानं आता माझं प्लॅनिंग चालू आहे त्यामुळं निवडणुकीच्या निकालावरती ते अवलंबून नव्हतं तर मला इकडे येऊन कामच करायचं होतं आणि तुम्हाला काय नजीकच्या या चार सहा महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्या निरश्र असेल निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्था चेहरे जुनेच असतील का नवीन असणार आहे का मी तुम्हाला मागाशी पण सांगितले की इलेक्टिव्ह मेरिटवरती आणि तिथं पडणाऱ्या आरक्षणावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असते जुने जुने आणि नवीन ह्याच्यापेक्षा जो लोकांना न्याय देऊ शक लोकांच्या प्रश्नाचे न्याय देऊ शकतो आणि त्याला तिथल्या प्रश्नाची उकल आहे आणि तो नेतृत्व केल्यामुळं त्या परिसराचा विकास तो करू शकतो अशाच चांगल्या व्यक्तिमत्वांना आपण तिथं निवडू म्हणजे तिथं संधी दिली पाहिजे आवाज मानदेशाचा मान देशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सब बटन दाबा धन्यवाद